एके दिवशी त्या आश्रमातील लोकांनी त्या माईला विचारलं, का आजी रोज सकाळी रस्त्याच्या कडेला येऊन बसता, पुन्हा नंतर पुन्हा संध्याकाळी या रस्त्याच्या कडेला तुम्ही रोज येऊन बसता, असं का करता, का करता? अहो रस्त्याला वाहनं वाहतात, कधी वाहनाचा जर धक्का लागला तर घडू नये ती गोष्ट घडेल, का तुम्ही रस्त्याला बसता? त्या माईनं एवढं गोड त्या ठिकाणी उत्तर दिलं, अहो रस्त्याला बसायची मला सुद्धा हवस नाही, उन्हातानामध्ये मी रस्त्याच्या कडेला येऊन बसते, त्याच्या पाठीमागचं एकच कारण आहे, माझा मुलगा ज्या मुलानं मला वृद्धाश्रमामध्ये आणून सोडलं ना, तो रोज सकाळी दहा वाजता या रस्त्याने ऑफिसला जातो आणि संध्याकाळी पाच वाजल्या की पुन्हा त्या रस्त्यानं वापस जातो. लांबून मी त्याला पाहते आणि पाहिल्याच्या नंतर मला तेवढंच समाधान लाभतं, तेवढंच मला समाधान वाटतं. हे माईचं अंतःकरण आहे. त्या माईला आपण गाईच्या गोट्यामध्ये ठेवलं, फुटक्या ताटामध्ये भाकरी वाढली, फुटक्या तांब्यामध्ये तिला पाणी पिण्यासाठी जरी दिलं ना, ज्या वेळेस ती माय या जगाचा निरोप घेईल ना, त्यावेळेस ती माय आपल्याला आशीर्वाद दिल्याशिवाय जाणार नाही, आशीर्वाद दिल्याशिवाय जाणार नाही. हे आईचं अंतःकरण आहे. म्हणून जगामध्ये बोललं जातं, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. या जगामध्ये आशीर्वाद देणार जर कोण असेल तर माय आहे, माय.